नमस्कार मित्रांनो, थंडी आली की सगळ्यांना लागतं गरम, स्टायलिश आणि आरामदायक जॅकेट्स आणि स्वेटर्स आणि त्यात 3XL आणि 4XL सांगितलं तर मोठं आव्हानच असतो आणि हीच गरज लक्षात ठेवून आम्ही आपल्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. 3XL आणि 4XL jackets मोठ्या प्रमाणावर आपण राजधानीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. हे बघा, अतिशय माफक दरात आपण हे सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत, 3XL आणि 4XL sweaters. अजून एका गोष्टीची शॉर्टेज आहे आणि डिमांड पण आहे आणि ते आहे स्लीवलेस सेंडो जॅकेट्स आणि स्वेटर्सचे. हे बघा, आम्ही ते पण मोठ्या प्रमाणावर अतिशय चांगल्या फिटिंगचे, चांगल्या क्वालिटीतले सेंडो जॅकेट्स आणि सेंडो स्वेटर्स आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. फ्रंट ओपन स्वेटर्स पण आहेत, राऊंड नेक स्वेटर्स पण सेंडोमध्ये आहेत आणि भरपूर क्वालिटी आपल्याला राजधानीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर लवकर करा, या थंडीमध्ये स्टायलिश राहा आणि राजधानीत एकदा अवश्य भेट द्या.
I News.
Satana येथील पोलीस सैनिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र baglan अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक किल्ला साल्हेर येथे पर्यावरण संवर्धन व स्वच्छतेचा संदेश देणारे विशेष अभियान राबविले. या उपक्रमाअंतर्गत किल्ला परिसरात कडुनिंब, सीताफळ आदी झाडांच्या बियांचे बीजारोपण करण्यात आले. यासोबतच गड परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी व्यापक स्वच्छता अभियान राबविण्यात आले. अभियानादरम्यान गडावर कचरा टाकण्यासाठी कचराकुंडी, स्वच्छतेविषयक सूचना देणाऱ्या पाट्या तसेच पर्यावरण रक्षणासाठी आवश्यक वस्तू ठेवण्यात आल्या. यामुळे पर्यटकांनी किल्ल्याची स्वच्छता राखावी व ऐतिहासिक वारशाचे जतन करावे असा संदेश देण्यात आला. यावेळी आपला मावळा अभियानाचे खासदार निलेश लंके यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, साल्हेर किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेला ऐतिहासिक किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 5175 फूट उंचीवर असलेला हा किल्ला कळसुबाई शिखरानंतर महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा उंच शिखर मानला जातो. इसवी सन 1672 साली येथे मराठ्यांनी मुघलांशी उघड्या मैदानात ऐतिहासिक लढाई करून विजय मिळवला, असेही त्यांनी नमूद केले. अशा पवित्र आणि ऐतिहासिक स्थळाचे संरक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास खासदार भास्कर भगरे, माजी आमदार संजय चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन, राज ट्रॅक्टरचे संचालक दिनेश सोनवणे, baglan अकॅडमीचे राहुल महाले, विकास मांडवडे, प्रमोद साबळे यांच्यासह baglan अकॅडमीचे सुमारे 175 विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी केलेल्या या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनाबरोबरच ऐतिहासिक वारशाविषयी जागरूकता निर्माण झाली असून अशा अशा उपक्रमांमुळे युवकांमध्ये सामाजिक जबाबदारीची भावना अधिक दृढ होत असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.